नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. बारावी परीक्षेचा निकाल जाहीर. राज्याचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के. कोकण विभाग राज्यात अव्वल तर त्र्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के मिळवून Kolhapur विभाग दुसऱ्या क्रमांकावर. काळम्मावाडी थेट पाईपलाईनला धरणापासून दीड किलोमीटर अंतरावर लागलीय मोठी गळती. दीड वर्षात अब्जावधी लिटर पाणी वाया. महापालिका आणि ठेकेदारांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमधून संताप. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामसेवक युनियनच्या वतीनं बेमुदत काम बंद आंदोलन. ग्रामपंचायत स्तरावरील कामं ठप्प. उपचारात हलगर्जीपणा केल्याबद्दल cpr मधील तीन डॉक्टरांना पाठवलं सक्तीच्या रजेवर, तर वैद्यकीय अधीक्षकांना केलं पदमुक्त. अधिष्ठातांच्या कारवाईमुळे खळबळ. आणि राज्यामध्ये पुढील पाच दिवस वादळी वारे आणि अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा.